नमस्कार मंडळी, Marathi corner या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बहुतेक ज्येष्ठ नागरिक अंड्यांना प्रथिनांचा गोल्ड स्टँडर्ड मानतात, पण त्यांच्यापासून एक सत्य लपवून ठेवण्यात आलं आहे. काय वाटेल जर मी तुम्हाला सांगितले की आजच्या आपल्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर असलेला पदार्थ अंड्यापेक्षा प्रति शंभर ग्रॅम तब्बल पाच पट जास्त प्रथिने देतो? आणि तो तर सर्वात शक्तिशाली पदार्थ नाहीये, कारण आज आपण जो पहिल्या क्रमांकाचा पदार्थ पाहणार आहोत त्यात तर त्यापेक्षाही जास्त प्रथिने आहे. तो इतका प्रभावी आहे की शास्त्रज्ञ पक्षाघाताच्या म्हणजे स्ट्रोक रुग्णांमधील स्नायूंचे नुकसान परत मिळवण्यासाठी त्यावर संशोधन करत आहे. अंडी तुम्हाला प्रति शंभर ग्रॅम फक्त तेरा ग्रॅम प्रथिने देतात, पण या व्हिडिओमधील पदार्थ त्याही पलीकडे आहेत. काहींमध्ये तर साठ ग्रॅमपर्यंत प्रथिने आहेत. आणि एक भयानक सत्य हे आहे की नव्याण्णव टक्के ज्येष्ठ नागरिकांना हे पदार्थ अस्तित्वात आहेत हेच माहीत सुद्धा नाही. दरम्यान साठ वर्षानंतर आपल्या शरीरातील स्नायूंचे वस्तुमान हळूहळू नाहीसे होत असते, ज्यामुळे अशक्तपणा, चालण्याचा वेग कमी होणे आणि तोल जाऊन पडण्याचे धोके वाढतात. या व्हिडिओमध्ये आम्ही अंड्यापेक्षा जास्त प्रथिने असलेले दहा पदार्थ उघड करणार आहोत, ज्यांना आपण दहाव्या क्रमांकापासून ते पहिल्या क्रमांकापर्यंत पाहू. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पहिल्या क्रमांकाचा पदार्थ कदाचित सर्वात दुर्लक्षित पण सर्वात शक्तिशाली स्नायू बनवणारा पदार्थ असू शकतो आणि तो तुम्हाला किराणा दुकानाच्या एका अनपेक्षित कप्प्यात मिळेल. आणि हो, या व्हिडिओमधील प्रत्येक दावा खऱ्या प्रकाशित झालेल्या संशोधनावर आधारित आहे. सुरुवात करण्यापूर्वी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आजकाल तुमची ऊर्जा पातळी कशी आहे. आम्ही प्रत्येक कमेंट वाचून उत्तर देत आहोत. चला तर मग कोणत्याही विलंबाशिवाय सुरुवात करूया दहाव्या क्रमांकाच्या पदार्थाने. हा पदार्थ आपल्या नजरेसमोरच असतो, पण तो किती शक्तिशाली आहे याची बहुतेक लोकांना कल्पनाही नसते. नंबर दहा, चक्का म्हणजेच घट्ट दही. दहा पॉईंट तीन ग्रॅम प्रथिने आणि प्रति शंभर ग्रॅम. तुम्ही ऐकले असेल की दही आरोग्यासाठी चांगले आहे, पण बहुतेक ज्येष्ठांना हे माहीत नाही की पाणी काढलेले स्निग्धांश म्हणजेच फॅट नसलेले दही किंवा चक्का प्रथिनांनी किती परिपूर्ण असतो. प्रति शंभर ग्रॅम दहा ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिनांसह तो एका उकडलेल्या अंड्याला, ज्यात फक्त सहा पॉईंट तीन ग्रॅम प्रथिने असतात, त्याला सहज मागे टाकतो. हे जवळजवळ दुप्पट स्नायू निर्मितीचे मूल्य आहे, तेही कमी चरबीसह. चक्का किंवा घट्ट दही वेगळे ठरते ते त्याच्या पाणी काढण्याच्या प्रक्रियेमुळे. या प्रक्रियेत दह्यातील अतिरिक्त पाणी आणि लॅक्टोज निघून जाते, ज्यामुळे एक घट्ट मलाईदार पदार्थ शिल्लक राहतो, जो प्रथिनांनी अत्यंत समृद्ध असतो. न्यूट्रिएंट्स या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार वीसच्या एका क्लिनिकल रिव्ह्यूमध्ये असे आढळून आले आहे की ज्या वृद्ध व्यक्तींनी दररोज किमान वीस ग्रॅम दुग्धजन्य प्रथिनांचे सेवन केले, त्यांच्या स्नायूंचे संरक्षण बारा आठवड्यात पंचवीस टक्क्यांनी सुधारले, विशेषतः जेव्हा ते चालण्याच्या व्यायामासोबत जोडले गेले.
सर्वात चांगली गोष्ट म्हणजे चक्का पचायला सर्वात सोपा पदार्थ आहे. अगदी ज्यांना पोटाच्या समस्या किंवा लॅक्टोजची सौम्य असहिष्णुता आहे त्यांच्यासाठी सुद्धा. जास्तीत जास्त फायद्यासाठी साखरयुक्त फळांचे दही टाळा. त्याऐवजी साधे, स्निग्धांश नसलेले घट्ट दही निवडा आणि त्यात एक चमचा जवसाची पूड किंवा ताजी फळे मिसळा. तुम्ही याचा वापर स्मूदी, चटण्या किंवा सॅलड ड्रेसिंगसाठी उच्च प्रथिने आधार म्हणूनही करू शकता. आता वळूया एका आश्चर्यकारक प्रथिने चॅम्पियनकडे, जो तुमच्या स्वयंपाकघरात अनेक वर्षांपासून पडून आहे आणि त्यावर धूळ जमत असेल. किती खावे? दररोज एक मोठी वाटी, सुमारे दीडशे ते दोनशे ग्रॅम. यातून तुम्हाला पंधरा ते वीस ग्रॅम प्रथिने मिळतील. नंबर सहा, हरभरे. उकडलेले अकरा पॉईंट दोन ग्रॅम प्रथिने आणि प्रति शंभर ग्रॅम. बहुतेक लोक हरभऱ्यांना सॅलड किंवा आमटीमधील एक सामान्य घटक मानतात, पण ते एक शक्तिशाली रहस्य लपवत आहेत. शिजवल्यावर प्रति शंभर ग्रॅम अकरा ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिनांसह हरभरे स्नायू संरक्षणाच्या बाबतीत अंड्यांना सहज मागे टाकतात. आणि अंड्यांप्रमाणे नाही, तर हरभरे ज्येष्ठांना अत्यंत आवश्यक असलेली एक गोष्ट देतात. फायबर म्हणजेच उत्तम पचन, स्थिर रक्तशर्करा आणि कमी दाह. या सर्व गोष्टींचा थेट परिणाम तुमच्या वयानुसार स्नायू टिकवून ठेवण्याच्या क्षमतेवर होतो. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार ज्या वृद्ध व्यक्तींनी प्राण्यांच्या प्रथिनांऐवजी कडधान्यांसारखे वनस्पती आधारित पर्याय निवडले, त्यांच्यामध्ये वयानुसार होणारे स्नायूंचे नुकसान सव्वीस टक्केने कमी झाले. याचे कारण म्हणजे शरीरातील दाह कमी होणे आणि आतड्यांतील चांगल्या जीवाणूंची वाढ. हरभरे मॅग्नेशियमने देखील समृद्ध आहेत, जे तुमच्या स्नायूंना योग्यरित्या आकुंचन पावण्यास आणि बरे होण्यास मदत करते. हरभऱ्यांचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी त्यांना शिजवण्यापूर्वी रात्रभर भिजवून ठेवा. यामुळे ते पचायला सोपे होतात आणि पोषक तत्वांची उपलब्धता वाढते. तुम्ही त्यांना लसूण आणि ऑलिव्ह ऑइल घालून बनवू शकता. कुरकुरीत होईपर्यंत भाजून खमंग नाश्ता म्हणून खाऊ शकता किंवा आमटी, सूप आणि उसळीमध्ये वापरू शकता. त्यांची मलाईदार चव त्यांना सर्वात बहुगुणी उच्च प्रथिनेयुक्त पदार्थांपैकी एक बनवते. किती खावे? एका जेवणात एक मोठी वाटी, सुमारे दीडशे ग्रॅम शिजवलेले. यातून तुम्हाला तेरा ते चौदा ग्रॅम प्रथिने मिळतील. आता अशा पदार्थांकडे वळूया जो त्याच्या लहान आकारामुळे अनेकदा दुर्लक्षित केला जातो, पण त्यात प्रत्येक घासागणिक अधिक प्रथिने असतात. नंबर आठ, राजगिरा शिजवलेला. प्रति शंभर ग्रॅम चौदा ग्रॅम प्रथिने. बरेच लोक राजगिऱ्याला फक्त एक कर्बोदके किंवा एक ट्रेंडी धान्य मानतात, पण जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असेल तर राजगिरा तुमच्या ताटातील सर्वात हुशार निवड असू शकते, विशेषतः नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी. का? कारण शिजवल्यानंतरही राजगिरा प्रति शंभर ग्रॅम सुमारे चौदा ग्रॅम उच्च गुणवत्तेचे संपूर्ण प्रथिने देतो. हे बरोबर आहे का? राजगिरा त्या मोजक्या वनस्पती आधारित पदार्थांपैकी एक आहे ज्यात सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात, जे तुमचं शरीर स्वतः तयार करू शकत नाही. याचा अर्थ त्यात केवळ प्रथिने जास्त नाही, तर ते वापरण्यायोग्य प्रथिने आहेत, जे तुमचे स्नायू प्रत्यक्षात शोषून घेऊ शकतात आणि त्याचे रूपांतर ताकदीत करू शकतात. ज्येष्ठांसाठी हे अधिक महत्त्वाचे आहे, कारण राजगिऱ्यामध्ये लायसिन नावाचे अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात मध्ये असते. लायसिन स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, कॅल्शियमच्या शोषण्यासाठी आणि अगदी कोलेजन निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण आहे. न्यूट्रिएंट्समधील दोन हजार बावीसच्या एका अभ्यासात असे दिसून आले की दररोज राजगिऱ्याचे सेवन करणाऱ्या ज्येष्ठांच्या पायांच्या ताकदीत फक्त आठ आठवड्यात नऊ टक्केने वाढ झाली. राजगिरा तयार करण्याची सर्वोत्तम पद्धत म्हणजे त्याला रात्रभर भिजवून ठेवून. त्यामुळे त्यातील काही अनावश्यक घटक कमी होतात आणि प्रथिनांची उपलब्धता वाढते. नंतर त्याला भाज्यांच्या किंवा हाडांच्या रश्श्यामध्ये हळूहळू शिजवा. तुम्ही दाह कमी करण्यासाठी त्यात हळद किंवा काळी मिरी सुद्धा घालू शकता. राजगिरा कोशिंबीर, परतलेल्या भाज्या किंवा पालकासोबत नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. यात सातत्य महत्त्वाचे आहे. दररोज फक्त पाऊण कप राजगिरा तुमच्या स्नायूंच्या दुरुस्तीत आणि ऊर्जेमध्ये मोठा फरक घडवू शकतो. किती खावे? एका वेळेस अर्धी वाटी म्हणजे सुमारे पन्नास ग्रॅम कच्चे धान्य शिजवून खावे. यातून तुम्हाला सुमारे सात ग्रॅम प्रथिने मिळतील. आता वळूया सातव्या क्रमांकाकडे. हा एक असा पदार्थ आहे ज्यावर शरीर सौष्ठवपटू म्हणजेच बॉडी बिल्डर्स प्रेम करतात, पण बहुतेक ज्येष्ठ त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. नंबर सात, भोपळ्याच्या बिया. एकोणावीस ग्रॅम प्रथिने प्रति शंभर ग्रॅम. या बिया लहान असल्या तरी त्या स्नायू बचत करणाऱ्या पोषक तत्वांनी आश्चर्यकारकपणे भरलेल्या आहेत. प्रति शंभर ग्रॅम एकोणावीस ग्रॅम प्रथिनांसह त्या अंड्यांपेक्षा जवळजवळ दुप्पट प्रथिने देतात. पण फक्त प्रमाण महत्त्वाचे नाही, तर त्या प्रथिनांसोबत काय येते ते महत्त्वाचे आहे. भोपळ्याच्या बिया मॅग्नेशियम, लोह आणि जस्त या तीन खनिजांच्या सर्वात श्रीमंत वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहे, ज्यांची कमतरता साठ वर्षानंतर ज्येष्ठांमध्ये अनेकदा दिसून येते. हे महत्त्वाचे का आहे? मॅग्नेशियम स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलतेमध्ये थेट भूमिका बजावते. लोह स्नायूंच्या ऊतींना ऑक्सिजन पुरवठा करण्यास मदत करते आणि जस्त स्नायूंच्या पुनर्निर्मितीचे नियमन करते. जेव्हा तुम्ही शरीरात या खनिजांची कमतरता असते, तेव्हा केवळ प्रथिने स्नायू टिकवण्यासाठी पुरेशी नसतात. जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले की दररोज भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने वृद्ध प्रौढांमधील स्नायूंचा दाह दर्शवणारे घटक फक्त बारा आठवड्यात अडतीस टक्केपर्यंत कमी झाले. याचा अर्थ तुम्ही केवळ ताकद टिकवत नाही, तर तुम्ही त्या सुप्त दाहाला सक्रियपणे कमी करत आहात, जो कालांतराने तुमच्या स्नायू तंतूंना पोखरतो. भोपळ्याच्या बिया वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना कच्चे आणि न खारवलेले खाणे. तुम्ही त्यांना दह्यावर टाकू शकता, स्मूदीमध्ये मिसळू शकता किंवा त्यांची पूड करून चटणीसारखे वापरू शकता. फक्त मूठभर बिया तुमच्या ताकदीत आणि रिकव्हरीमध्ये खरा फरक घडवण्यासाठी पुरेशी प्रथिने आणि खनिजे पुरवू शकतात. किती खावे? दररोज एक मूठभर, सुमारे तीस ग्रॅम. यातून तुम्हाला सात ते नऊ ग्रॅम प्रथिने मिळतील. आता एका अशा पदार्थाबद्दल बोलूया जो तुम्हाला शरीर सौष्ठवपटूंशी संबंधित वाटेल, पण योग्य प्रकारे वापरल्यास तो ज्येष्ठांसाठीही चमत्कार करू शकतो. नंबर सहा, पनीर. वीस ग्रॅम प्रथिने प्रति शंभर ग्रॅम पनीर. हे ज्येष्ठांसाठी सर्वात जास्त दुर्लक्षित प्रथिने स्रोतांपैकी एक आहे. प्रति शंभर ग्रॅम वीस ग्रॅम प्रथिनांसह ते प्रथिनांच्या बाबतीत अंड्यांना मागे टाकते, पण खरा फायदा या प्रथिनांच्या स्वरूपात आहे. पनीर दुधापासून बनवले जाते आणि ते पचायला अत्यंत सोपे असते, ज्यामुळे वृद्ध व्यक्तींसाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. पनीरमध्ये स्नायू तयार करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व नऊ अमिनो ॲसिड असतात, विशेषतः ल्युसीन, जे साठ वर्षानंतर अत्यंत महत्त्वाचे बनते, कारण तुमचे स्नायू प्रथिनांना कमी प्रतिसाद देतात. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमधील एका क्लिनिकल चाचणीत असे आढळून आले की ज्या ज्येष्ठांचे पचन आरोग्य चांगले होते त्यांनी एका वर्षात अठरा टक्के जास्त स्नायू वस्तुमान टिकवून ठेवले. पनीर पचायला सोपे असल्याने ते तुम्हाला प्रथिनांचे बिल्डिंग ब्लॉक्स आणि ते वापरण्यासाठी जैविक साधने दोन्हीही देते. पनीरचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी त्याचे पातळ काप करून थोड्या तुपावर किंवा तेलावर परतून घ्या. तुम्ही ते भाजीमध्ये टाकू शकता, सँडविचमध्ये वापरू शकता किंवा सॅलडमध्ये घालून उच्च प्रथिनेयुक्त आणि चविष्ट देखील बनवू शकता. किती खावे? एका जेवणात सत्तर ते शंभर ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे तेरा ते अठरा ग्रॅम प्रथिने मिळतील. आता पुढे आपण प्रथिनांच्या एका अशा जागेत प्रवेश करत आहोत जे पारंपरिक अन्नातून येत नाही, पण ते सर्वत्र ज्येष्ठांसाठी चित्र बदलत आहे. क्रमांक पाच, स्पिरुलिना, समुद्री शेवाळ. एकोणतीस ग्रॅम प्रथिने आणि प्रति शंभर ग्रॅम. हे दिसायला पाणथळ जागेतील शेवाळासारखे वाटू शकते, पण स्पिरुलिना सर्वात शक्तिशाली स्नायू संरक्षण पदार्थांपैकी एक आहे. हे गडद हिरवे निळे शेवाळ प्रति शंभर ग्रॅम तब्बल एकोणतीस ग्रॅम प्रथिने देते. होय, अंड्यापेक्षा जवळजवळ तिप्पट. पण खरा चमत्कार त्याच्या प्रमाणात नाही, तर तुमचे शरीर त्याला कसा प्रतिसाद देते यात आहे. स्पिरुलिनामधील प्रथिने जवळपास पंच्याऐंशी टक्के जैविकदृष्ट्या उपलब्ध असतात. याचा अर्थ तुमचे स्नायू ते बहुतेक प्राणीजन्य उत्पादनांपेक्षा जास्त कार्यक्षमतेने शोषून घेतात आणि वापरतात आणि त्यात सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असल्याने ते तुमच्या वृद्ध स्नायूतंतूंना थेट संदेश देखील पाठवण्यासारखे आहे. वाढा, दुरुस्त व्हा आणि मजबूत बना. स्पिरुलिनाला आणखी प्रभावी बनवते ती त्याची शक्तिशाली दाहविरोधी क्षमता. स्नायूंच्या नुकसानीशी झुंजणाऱ्या ज्येष्ठांना अनेकदा कमी तीव्रतेच्या दाहाचा सामना करावा लागतो, जो स्नायूंच्या पुनर्निर्मितीला बाधा देतो. स्पिरुलिनामध्ये फायकोसायनिन नावाचे एक दुर्मिळ संयुग असते, जे न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित दोन हजार बावीसच्या अभ्यासानुसार दाह दर्शवणारे सी आर पी पातळी बत्तीस टक्केने कमी करते. हे वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे केळी, पालक आणि काही अक्रोड घालून बनवलेल्या स्मूदीमध्ये एक चमचा टाकणे किंवा गरम लापशीमध्ये मिसळणे. दिवसाला फक्त एक चमचा काही आठवड्यात मोठे फायदे दाखवण्यासाठी पुरेसा आहे. किती खावे? दररोज एक लहान चमचा टीस्पून, सुमारे पाच ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे तीन ग्रॅम प्रथिने मिळतील. सुरुवात करताना कमी प्रमाणामध्ये घ्यावे. पुढे आपण जगातील सर्वात जुन्या स्नायूवर्धक पदार्थांपैकी एकाकडे जात आहोत, ज्याला बहुतेक आधुनिक ज्येष्ठ विसरले आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेल तर लाईक बटन दाबा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर चार, शणबीज, पस्तीस ग्रॅम प्रथिने प्रति शंभर ग्रॅम. तुम्ही कदाचित या बिया स्मूदी बाउलवर किंवा हेल्थ स्टोअरच्या शेल्फमध्ये पाहिलेल्या असतील, पण बहुतेक ज्येष्ठांना हे माहीत नाही की शणबीज पृथ्वीवरील सर्वात संपूर्ण वनस्पती प्रथिनांपैकी एक आहेत आणि प्रति शंभर ग्रॅम सरासरी पस्तीस ग्रॅम प्रथिनांसह ते या शक्तिशाली यादीच्या मध्यभागी आहेत. शणबीज खरोखरच अद्वितीय आहे. ते केवळ प्रथिनांच्या प्रमाणामुळे नाही, तर गुणवत्तेमुळे. बहुतेक वनस्पती प्रथिनांप्रमाणे नाही, शणबीजमध्ये तुमच्या शरीराला आवश्यक असलेल्या योग्य प्रमाणात सर्व नऊ अमिनो ॲसिड्स असतात. हे दुर्मिळ आहे. फ्रंटियर्स इन न्यूट्रिशनमधील दोन हजार एकवीसच्या एका पुनरावलोकनाने पुष्टी केली की शणबीजांसारख्या संपूर्ण वनस्पती प्रथिनांचे सेवन करणाऱ्या ज्येष्ठांमध्ये स्नायूंची धारणा लक्षणीयरित्या चांगली होती. याचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी यांना कच्चे खा. एक चमचा ओटमीलमध्ये टाका, स्मूदीमध्ये मिसळा किंवा भाजलेल्या भाज्यांवर शिंपडा. त्या पचायला अत्यंत सोपे असल्याने वृद्ध पचन संस्थेसाठी योग्य आहे. किती खावे? दररोज दोन ते तीन मोठे चमचे, सुमारे वीस तीस ग्रॅम. यातून तुम्हाला सात ते दहा ग्रॅम प्रथिने मिळतील. हे स्मूदी किंवा सॅलडवर घालून खाऊ शकता. क्रमांक तीन, सोयावडी, सोया चंक्स, एकोणचाळीस ग्रॅम प्रथिने प्रति शंभर ग्रॅम. ही आमची काही चूक नाही, हे सप्लिमेंट नाही, ही एक वनस्पती आधारित शक्ती आहे जी तुम्हाला खाल्लेल्या बहुतेक मांसाहारी पदार्थांपेक्षा प्रत्येक घासागणिक जास्त प्रथिने देते आणि बहुतेक ज्येष्ठांनी याबद्दल ऐकलेही नाही. सोया वडीमध्ये प्रति शंभर ग्रॅम तब्बल एकोणचाळीस ग्रॅम प्रथिने असतात. हे सर्वात जास्त प्रथिने असलेल्या प्राणीजन्य पदार्थांच्या बरोबरीचे आहे, पण संतृप्त चरबी, पचनावर ताण किंवा दाह यांसारख्या समस्यांशिवाय. सोयावडी ज्येष्ठांसाठी विशेषतः प्रभावी आहे, कारण ती पचायला आणि शोषायला सोपी आहे. ती सोयाबीनपासून बनलेली असते, ज्यामुळे ती जवळजवळ शुद्ध प्रथिने बनते. ज्या ज्येष्ठांचे पचन कमकुवत आहे त्यांच्यासाठी याचा अर्थ जलद शोषण आणि पोटावर कमी ताण. क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये दोन हजार बावीसमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार असे आढळून आले की ज्या ज्येष्ठांनी सोयावडीसारख्या वनस्पती आधारित प्रथिनांचे सेवन केले त्यांनी एकवीस टक्के अधिक स्नायू वस्तुमान टिकवून ठेवले. आणि विशेष म्हणजे सोयावडीमध्ये कर्बोदके खूप कमी आणि चरबी जवळजवळ नसते, ज्यामुळे मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा अतिरिक्त वजन नियंत्रणात ठेवणाऱ्यांसाठी ती आदर्श आहे. तिचा वापर विविध प्रकारे करता येतो. तुम्ही तिची भाजी बनवू शकता, बिर्याणीत वापरू शकता किंवा स्टार्टर म्हणून तळू देखील शकता. साठ वर्षानंतर स्नायूंचे संरक्षण करण्यासाठी हा सर्वात दुर्लक्षित पदार्थांपैकी एक आहे. किती खावे? एका वेळेस तीस ते चाळीस ग्रॅम कोरड्या वजनानुसार. शिजवल्यावर ते फुगून एक वाटीभर होतात. यातून तुम्हाला पंधरा ते वीस ग्रॅम प्रथिने मिळतील. आता जर तुम्हाला हे ऐकून धक्का बसला असेल तर तयार राहा, कारण पुढचा पदार्थ केवळ प्रथिनांमध्ये याला मागे टाकत नाही, तर तो एका वर्षांपेक्षा जास्त काळ मुरवलेला असतो, तोंडात विरघळतो आणि मांसापेक्षा तीस टक्क्याने चांगल्या शोषणासह स्नायूंची ताकद वाढवतो. नंबर दोन, पार्मेजान चीज.
बेचाळीस ग्रॅम प्रथिने आणि प्रति शंभर ग्रॅम हे तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. पण या ग्रहावरील सर्वात जास्त प्रथिने असलेले स्रोत तुमच्या फ्रीजमध्येच आहेत आणि ते मांस नाही, ते सप्लिमेंट नाही, ते आहे जून झालेले रवाळ आणि अनेकदा विचार न करता किसले जाणारे खरे पार्मेजान चीज. बाटलीत मिळणाऱ्या पावडरबद्दल आम्ही बोलत नाही. अस्सल कठीण पार्मेजान चीजमध्ये प्रति शंभर ग्रॅम तब्बल बेचाळीस ग्रॅम प्रथिने असतात. हे अंड्यापेक्षा जास्त, बहुतेक मांसापेक्षा जास्त आणि पनीर किंवा दुधाच्या दुप्पट आहे. पण ते ज्याला ज्येष्ठांसाठी खरोखर शक्तिशाली बनवते ते म्हणजे तुमचे शरीर ते प्रथिने किती चांगल्या प्रकारे वापरते. ते बारा ते छत्तीस महिने मुरवलेले असल्यामुळे पार्मेजानमध्ये लॅक्टोज अत्यंत कमी आणि मुक्त अमिनो ॲसिड्स भरपूर असतात. याचा अर्थ तुमच्या शरीराला त्यातील प्रथिने मिळवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही. न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित दोन हजार एकोणावीसच्या एका अभ्यासात असे आढळून आले की वृद्ध प्रौढ व्यक्ती मुरवलेल्या चीजमधील अमिनो ॲसिड सामान्य मांसाहारी प्रथिनांपेक्षा जवळजवळ तीस टक्के अधिक कार्यक्षमतेने पचवतात आणि वापरतात. याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी ताज्या किसलेल्या पार्मेजानचा वापर गरम भाज्यांवर, ऑमलेटमध्ये किंवा धान्यांच्या वर करा, पण अतिरेक करू नका. हा एक प्रभावी प्रथिने स्रोत आहे आणि फक्त काही चमचे पुरेसे आहेत. किती खावे? दररोज दोन चमचे किसलेले, सुमारे वीस ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे आठ ते नऊ ग्रॅम प्रथिने मिळतील. हे कॅलरीज आणि फॅट्समध्ये जास्त असल्यामुळे कमी प्रमाणात वापरावे. नंबर एक, सुक्या मासळीची पावडर. सुकट, त्रेसष्ट ग्रॅम प्रथिने प्रति शंभर ग्रॅम. हे तुम्हाला कोणत्याही धान्याच्या डब्यात किंवा ट्रेंडी शाकाहारी पुस्तकात सापडणार नाही. पण आमच्या यादीत सर्वात वर असलेला पदार्थ, वजनानुसार आज आपण चर्चा केलेल्या कोणत्याही पदार्थांपेक्षा जास्त प्रथिने देतो, तो आहे सुक्या मासळीची पावडर किंवा सुकट. हो खरंच, विशेषतः कॉड किंवा पोलॉक सारख्या कमी चरबीच्या सुकवलेल्या पांढऱ्या माशांपासून बनवलेली. जेव्हा पाणी काढले जाते तेव्हा जे काही उरते ते जवळजवळ शुद्ध प्रथिने असते आणि आकडे खोटे बोलत नाही. सुक्या मासळीच्या पावडरमध्ये प्रति शंभर ग्रॅम तब्बल त्रेसष्ट ग्रॅम प्रथिने असतात. हे अंड्यांपेक्षा जवळजवळ दुप्पट आहे. हे चिकन ब्रेस्टपेक्षा, व्हे प्रोटीनपेक्षा आणि बहुतेक सप्लिमेंट्सपेक्षा जास्त आहे, ज्यावर ज्येष्ठ पैसे वाया घालवत आहेत. पण फक्त आकडा महत्त्वाचा नाही. जे याला साठ वर्षांवरील प्रौढांसाठी इतके शक्तिशाली बनवते ते म्हणजे ही प्रथिने किती जैविकदृष्ट्या उपलब्ध आहेत. क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित दोन हजार वीसच्या एका क्लिनिकल चाचणीत असे आढळून आले की ज्या ज्येष्ठांनी दररोज सुकवलेल्या माशांची पावडर सेवन केली त्यांच्या स्नायूंच्या वस्तुमानात दहा आठवड्यात एकोणावीस टक्केने वाढ झाली, तेही व्यायामात बदल न करता. रहस्य त्याच्या आवश्यक अमिनो ॲसिडच्या घनतेमध्ये आहे, विशेषतः ल्युसिन, जे स्नायूंच्या वाढीसाठी एका ट्रिगरसारखे काम करते. हार्वर्डच्या संशोधकानुसार फक्त पंचवीस ग्रॅम सुक्या मासळीची पावडर तीन ग्रॅमपेक्षा जास्त ल्युसिन देते, जे स्नायू प्रथिने संश्लेषणास उत्तेजित करण्यासाठी पुरेसे आहे. ते कसे वापरावे? तुम्हाला ते चमच्याने खाण्याची गरज नाही. ही पावडर सूपमध्ये मिसळता येते, आमटीमध्ये घालता येते, भाज्यांवर किंवा पिठलं भाकरीवर शिंपडता येते. ती टिकायला सोपी, साठवायला सोपी आणि चावायची गरज नाही. ज्या वृद्ध व्यक्तींना गिळायला किंवा कठीण मांस चावायला त्रास होतो त्यांच्यासाठी आदर्श आहे. फक्त खात्री करा की तुम्ही मीठ किंवा अतिरिक्त फ्लेवर्स नसलेली उच्च गुणवत्तेची पावडर खरेदी कराल. किती खावे? दररोज एक ते दोन मोठे चमचे, सुमारे पंधरा ते वीस ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे दहा ते बारा ग्रॅम प्रथिने मिळतील. यात मीठ जास्त असू शकते, यामुळे प्रमाणातच खावे. तर हे आहेत ते दहा खरे पदार्थ ज्यात अंड्यांपेक्षा जास्त प्रथिने आहेत. प्रत्येक पदार्थ विज्ञानाने सिद्ध केलेला आहे आणि साठ नंतर होणारे स्नायूंचे नुकसान रोखण्यासाठी प्रभावी आहे. बहुतेक ज्येष्ठ दरवर्षी एक टक्केपर्यंत स्नायू वस्तुमान गमावत आहेत, पण योग्य पदार्थांनी आणि योग्य प्रकारच्या प्रथिनांनी तुम्ही हे चित्र वेगाने बदलू शकता. आणि लक्षात ठेवा, आज आपण या पदार्थाला पहिल्या क्रमांकावर ठेवले आहे. तो अंड्यापेक्षा तिप्पट प्रथिने देतो आणि अभ्यास दर्शवतात की तो एकही वजन न उचलता जवळजवळ वीस टक्क्यांनी स्नायू पुन्हा तयार करू शकतो. तर वाट पाहू नका, या आठवड्यात हे पदार्थ तुमच्या आहारात समाविष्ट करण्यास सुरुवात करा आणि पहा तुमच्या ताकदीत, ऊर्जेत आणि गतिशीलतेत काय फरक पडतो. खाली कमेंट करायला विसरू नका.